मंडळी नमस्कार. शरद पवारांना रुबी रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची बातमी आली आहे. अत्यंत दगदग, परिश्रम यामुळं त्यांना श्वसनाचा त्रास जाणवू लागलाय. त्यामुळं Pune च्या रुबी रुग्णालयामध्ये शरद पवार उपचारासाठी गेलेले आहेत. शरद पवारांना श्वसनाचा त्रास झाल्यामुळे उपचाराची गरज आहे. तशी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाला सुद्धा एका उपचाराची गरज आहे आणि तो पक्ष नुसता गुदमरू लागलाय नाही तर आक्रसू लागलाय हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. मध्ये विलिनीकरणाची तुफान वारं आलं, टूम आली, पण विलिनीकरण काही झालं नाही. त्यामुळं जो काही आक्रस्ताळेपणा आणि अगडोम शरद पवारांच्या नेत्यांनी केला होता त्याचं कारण आता समोर येऊ लागलंय. मंडळी, शरद पवारांच्या पक्षाला आत्तापर्यंत म्हणजे तीन वाजल्यानंतर मी व्हिडिओ करायला, शूट करायला बसलेलो आहे, जवळपास शंभर सव्वाशे जागांचे निकाल लागणं बाकी आहे. पण राज्यातली सत्ता कोणाकडे जाणार आहे हे नक्की झालंय. अशा स्थितीत शरद पवारांच्या पक्षाची काय अवस्था आहे हे जाणून घेणं आवश्यक आहे. बारा जिल्हा परिषदेंच्या निवडणुका झालेल्या आहेत. या निवडणुकीमध्ये बाराच्या बारा जिल्हा परिषदांवर महाविकास आघाडी नव्हे तर महायुतीचा ताबा होतो आहे. बारापैकी आठ ठिकाणी भाजप सत्तेवर येत आहे, तीन ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सत्तेवर येते आहे, तर एका ठिकाणी शिवसेनेला संधी मिळते आहे. अजित पवार, एकनाथ शिंदे आणि भाजप मिळून बाराच्या बारा जागांवरती आपली सत्ता स्थापित करणार आहेत. येत आहे का लक्षात? महाविकास आघाडी शून्य. महाविकास आघाडीत शून्य असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाला काही जागा, काही जिल्हा परिषद मिळण्याची शक्यताच नाही आहे. मी हा व्हिडिओ शूट करताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एकूण जागा बघत होतो, त्या होत्या एकोणीस. किती? एकोणीस. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महाराष्ट्रात, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाला, मला दुरुस्त केलं पाहिजे, महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्हा परिषदेच्या जागा एकत्र केल्या तरी एका जिल्हा परिषदेवर सुद्धा सत्ता स्थापित करता येणार नाही. हां, आता शरद पवारांच्या पक्षाला काही पत्रकारांच्या जिल्हा परिषद सदस्यांनी पाठिंबा दिला, म्हणजे पत्रकारांची एक वेगळी जिल्हा परिषद स्थापन केली आणि त्यांनी काही पाठिंबा दिला तर एखादी जिल्हा परिषद मिळाली तर मिळाली.
मंडळी, एवढंच मला सांगायचं नाही आहे, जरा काही जिल्हा परिषदातले आकडे तुम्हाला दाखवून देतोय. बघा, तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसतील. सोलापूर शून्य. शरद पवार एक काळ या सोलापूर जिल्ह्यातून लोकसभा निवडणूक लढले होते. सोलापूर शून्य. कोल्हापूर शून्य. म्हणजे कोल्हापूर हा पुरोगामी महाराष्ट्राला मानणारा, महाराष्ट्राचं पुरोगामित्व जपणारा जिल्हा असं शरद पवार सांगत होते. शरद पवारांना पुरोगामी जिल्ह्याने मागे टाकलेलं आहे आणि जिल्हा पुढे जातोय. कोल्हापूर शून्य, रत्नागिरी शून्य, परभणी शून्य, धाराशिव शून्य. परभणी आणि धाराशिव शरद पवारांचे मोठे गड होते बरं का. तो पाहुण्यांचा, नातलगांचा जिल्हा आहे हा धाराशिव. तर नातलग म्हणजे नातलग घ्यायचं काय काम आहे असं बोलणार असाल तर पुन्हा बोलणार नाही, म्हणून उठून ज्या पत्रकार परिषदेतून धाराशिवमुळे पवार गेले होते ते धाराशिव, तिथे शून्य. सिंधुदुर्ग शून्य, सातारा शून्य. हेच ते सातारा जिथे पावसात भिजून, छत्री असून पावसात भिजून राज्याच्या सत्ताकारणाची दिशा पवारांनी बदलली होती म्हणे, ते सातारा शून्य. रायगड, मला आठवत आहे सुप्रिया सुळे आपल्या एका भाषणात म्हणाल्या होत्या, शिवरायांची जन्मभूमी असलेल्या शिवनेरी असलेल्या मतदारसंघात राष्ट्रवादीचा खासदार, शिवरायांची समाधी असलेल्या राजधानी असलेल्या रायगडचा खासदार शरद पवारांच्या पक्षाचा. या सगळ्या गोष्टीत आता रायगडात सुद्धा शरद पवार शून्यावर आलेले आहेत. मग एकोणीस जागा मिळाल्या, त्या जागा कोणकोणत्या जिल्ह्यात विभाजित आहेत? आठ जिल्ह्यात शून्य जागा आहेत. मग एकोणीस जागा मिळाल्यात ते जिल्हे कोणकोणते आहेत? लातूर, Pune, संभाजीनगर आणि एकमेव सांगावा असा जिल्हा म्हणजे सांगली. कारण लातूरमध्ये एक, Pune मध्ये एक, संभाजीनगरमध्ये एक, ह्या तीन जागा मिळाल्यात आणि उरलेल्या सोळा एकट्या सांगलीतल्या आहेत. म्हणजे पुण्यात जो काही पराभव झालाय तो अवघड आहे. जयंत पाटलांच्या कृपेनं सांगलीत सोळा जागा मिळाल्या. म्हणजे आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट हा इज्जत टिकवून आहे तो शरद पवार गटातल्या जयंत पाटलांच्यामुळं, फक्त आणि फक्त जयंत पाटलांच्यामुळं.
हे सूत्र लक्षात घेणं आवश्यक आहे. त्यामुळं बारा जिल्हा परिषदांच्या मध्ये वाजले की बारा म्हणत शरद पवारांच्या पक्षाचे महानगरपालिकेच्या निवडणुकीप्रमाणे तीन तेरा होऊ लागलेत हे आपल्या लक्षात येत आहे. खरं तर अनेकांना वाटेल शरद पवार रुग्णालयात दाखल झाल्यानंतर अशा स्वरूपाची टिप्पणी करणं योग्य आहे की नाही. मंडळी, ते ठणठणीत बरे होऊन बाहेर येतील हा आमचा विश्वास आहे. देवाकडे ही आमची प्रार्थना आहे की देवा त्यांना लवकर बरं कर, लवकर बरं कर. पण शरद पवारांच्या पक्षाची जी वाईट अवस्था झाली आहे ती सगळ्यांच्या लक्षात येणं आवश्यक आहे. मला अजून एक गंमत सांगायची आहे. शरद पवारांच्या टेक्निकनी जी माणसं नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करतात ना, त्यांचा सुद्धा राजकीय खात्मा या निवडणुकीच्या निमित्ताने झालाय. शरद पवारांच्या पक्षामधली लोक म्हणतात मुलुख मैदानी तोप, मी तिला तडतडणारी लाही म्हणतो. लाह्या कशा तडतडतात, जैसे भडगुंजे लाह्या भाजतात ती तैसा आवाज जाहलासारखे तडतडणारी बाई म्हणजे त्या सक्षणा सलगर. कधी कुणाला वट्टाणा म्हणतील, कधी कुणाला फुट्टाणा म्हणतील, कधी कुणाला पेंग्विन म्हणतील आणि मला त्याला सांगायचंय असं करून त्या बोलतील. त्या सक्षणा सलगरांचा जिल्हा परिषदेच्या तेर गटात पराभव झालाय. तुम्ही म्हणाल पराभव काय होत असतो की हो? ए तिसऱ्या नंबरवर गेल्यात त्या, तिसऱ्या. आणि मग त्या सक्षणा सलगरांनी आपल्या पराभवाचं खापर शिवसेना उबाठा गटाच्या खासदारावर फोडलंय. त्यांनी मॅनेज केली म्हणे सीट. आता शरद पवारांचे हे सगळे प्यादे एकमेकांच्या वरती चिखलफेक करत महाविकास आघाडीचा श्राद्ध घालायला बसतील, लक्षात ठेवा. या सगळ्यामध्ये या निकालाचं एका वाक्यातलं अनालिसिस काय असेल तर या बारा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत शरद पवारांचे वाजले की बारा, फक्त सांगलीचा सांगावा आला म्हणून पवारांची इभ्रत वाचली इतकंच. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.